आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण शीळ रोड येथील पिसवली येथील सापडली गोणी भरून मतदार ओळखपत्र. कल्याण नेतिवली परिसरातील ओळखपत्र असल्याने एकच खळबळ. कल्याण शीळ रोडवरील पिसवली गावच्या कमानीसमोर काल रात्रीच्या सुमारास गोणी भरून मतदार ओळखपत्र सापडल्याने एकच खळबळ उडाली होती. यामधील बहुतेक ओळखपत्र कल्याण पूर्व भागातील नेतिवली परिसरातील असल्याचं निदर्शनास आलं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कल्याण डोंबिवलीमधील मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचं दिसून आले होते. अनेक मतदारांची नावं नव्हती, अनेक मतदारांना मतदान ओळखपत्र मिळाले नव्हते. या पार्श्वभूमीवर निवडणुकीनंतर इतक्या मोठ्या प्रमाणात मतदार ओळखपत्र आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मानपाडा पोलिसांनी ही ओळखपत्र ताब्यात घेतली असून मतदान ओळखपत्र इथं कुणी टाकली, इथं कुठून आली याचा तपास पोलीस करत आहेत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.